नाशिक शहरासह जिल्ह्यातील गेल्या तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्याने गंगापूर धरणातून पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे सोमेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केलेलं आहे. दरवर्षी सोमेश्वर धबधबा हा पर्यटकांचा आकर्षण ठरत असतो. पावसाळा सुरू झाला की हा धबधबा बघण्यासाठी नागरिक गर्दी करत असतात. मात्र यंदा सोमेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केल्याने कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पर्यटकांना लांबून हा धबधबा बघता येणार आहे. तर प्रशासनाने खबरदारी म्हणून या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमले आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.